श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 43. देवाकडे वावरणारेही देवाला यत्किंचितही ओळखू शकलेले नाही. स्वामी सुत म्हणे, वियोगः नका विश्वाच्या नायका करू आता. स्वामीसुत महाराजांना काही दुष्ट सेवेकऱ्यांनी असंख्य लोकांसमोर महाराजांच्या सूचनेचा सोयीस्कर अर्थ लावून अवमानित केले. समरसून स्वामी सेवा चालू असताना ती बळजबरीने खंडित करण्यात आली. या अधःपतित लोकांच्या दुष्ट वर्तनाचा धक्का स्वामी सुतांना बसला. यावेळी त्यांचे पितास्वरूप श्री स्वामी समर्थांची प्रतिक्रिया काय झाली याचे वर्णन मात्र चरित्रकारांनी केलेले नाही. श्री गुरूंसमोर पायी वाहना घालून उभे राहू नये हा नियम तर आहेच, परंतु स्वामी सूत हे देहभान विरहित शरणागत भावावस्थेत तिथे श्री स्वामी स्तवाच्या धुंदीत नाचत होते. जे घडले ते स्वामी महाराजांसमोरच. त्यामुळे पायी वाहना घालण्याचे आक्षेप महाराजांना वाटला असता तर त्यांनी स्वतःच स्वामी सुतांना आज्ञा केली असती. म्हणजे स्वामी सुत काय करीत आहेत याची अनुज्ञाच श्रींकडून मिळालेली होती. शास्त्राधाराची चर्चा सेवेकरांच्या डोक्यात शिरली. तो हेतुतःच मुद्दामहून वळवळलेला किडा होता. सुतांच्या विषयी त्यांच्या डोक्यात असूयेची भावना होती. त्यांनी हे कृत्य केले होते. यानंतर स्वामी सुत महाराजांचे जे बोलणे श्री स्वामी मूर्तीशी झाले तो संवादच त्यावेळच्या परिस्थितीवर प्रकाश टाकतो. खरे तर स्वामी सुत महाराजांचे कार्य अक्कलकोट बाहेर व्यवस्थित चालले होते आणि अक्कलकोटातील बऱ्याच सामान्य जीवांना याची जाणीव नव्हती. महाराजांच्या आगेमागे राहून भक्तांनी दिलेल्या भेटवस्तू, अन्न पाण्यावर जीवन व्यतीत करणाऱ्या पोटार्थी जीवांना स्वामी सुतांचे समर्पित साधू जीवन ओळखता येणे सोपे नव्हतेच. दगडांनाही देवत्व देणाऱ्या देवासमोर दीनपणा दाखवणाऱ्या दिवाभीतांना देवभक्तांमधील दिव्यत्व दिसेना, म्हणून तर ते सारे क्षुद्रांप्रमाणे वर्तन करून मोकळे झाले. स्वामी सूत हे महाराजांसमोर येताच त्यांनी सूचित केले की आता अक्कलकोटमधील कार्य झाले आहे, आम्ही उत्तर हिंदुस्थानात जाणार आहोत, तू पुढे होऊन ध्वजा उभारावी. स्वामी सुतांच्या या वचनातून असेही उघड होते की श्री स्वामी महाराज या देहाच्या माध्यमातून अक्कलकोटमधून चाललेले प्रत्यक्ष दैवी अवतार कार्य तात्पुरते थांबवणार आहे. अक्कलकोटमधून निघून जाण्याचे श्रींचे हे वचन स्वामी सुतांसाठी वज्राघातच होते. त्यावेळेस जे लोक स्वामींसमोर बेफिक्रीने वागत ते नंतर काय सुधारणार होते? शिवाय श्री गुरु स्वरूप परब्रह्माचे प्रत्यक्ष दर्शनाचे कायमस्वरूपी अंतर ही कल्पना स्वामी सुतांना धक्का देणारी होती. जगात कोणी नाही कोणाचे, अंतकाळचा सोयरा एक स्वामी महाराज ही विचारधारा घेऊन कार्य करणाऱ्या सुतांना मुलाधारावरच धक्का बसत असल्याचे जाणवताच ते अत्यंत व्यथित झाले. तू माझा सूत हो, तू घर लुटवून टाक अशी महाराजांची आज्ञा होताच त्याचे तंतोतंत पालन करीत फकीरी पत्करणाऱ्या सुतांना आता कसली मिरासदारी करायची होती.
या जगतात स्वामींशिवाय सत्य काही नाही, त्यांच्या कृपेशिवाय काही खरे नाही हे ओळखून ते साऱ्यांना कळवळून सांगणाऱ्या स्वामी सुतांना कशाचीच आस उरली नव्हती. अगदी अक्कलकोटात ध्वजा उभारण्यातही त्यांना मान्य झाले नसते, कारण श्रींचे सगुण रूप गुप्त झाल्यानंतर त्यांनाही जगण्यात काही स्वारस्य उरणार नव्हते. सुतांना श्रींच्या सान्निध्याचेच महत्व होते. यानंतर अन्य कशाचेच त्यांना काही वाटेनासे झाले. खिन्नपणे अक्कलकोटमधून परतताना स्वामी सुतांना आता आपण येथे परत कधी येऊ याची खात्री वाटेना. त्यांच्या शरीरातले अवसानच गळाले होते. ते मुंबईत परतले ते निष्प्राण बनत चाललेल्या देहाबरोबर. मुंबईत परतताच त्यांनी गादीचे कार्य आरंभले खरे, परंतु महाराजांशिवायचे सारे जगही त्यांना अत्यंत नीरस व निष्प्रभ असे दिसू लागले. जागोजागचा व्यवहार लख्ख दिसू लागला. देवाकडे सावलीसारखे वावरणारे सेवेकरही देवाच्या मूळ स्वरूपाला यत्किंचित ओळखू शकलेले नाही हे विदारक चित्र त्यांना या मायेच्या भयावह प्रभावाचे विदारक दृश्य दाखवून गेले. अशा जगात देहाने रेंगाळत थांबण्यापेक्षा देहाचे चलनवलन थांबवून मूळ स्वामी रूपात विलीन होण्याकडे त्यांना ध्यास लागला. ते कळवळून महाराजांची करुणा भाकू लागले. स्वामी राया तुझ सोडावया जीव, कंठी ज्याचा ठाव आला असे, जीवाचे जीवन सोडून या जाता मग ते व्यवस्था काय माझी. जरी तो वियोग समर्था होईल, कैसा हा राहील बाळ तुझा. स्वामी सुत म्हणे वियोग हा नका, विश्वाच्या नायका करू आता. बिल्वदल 44. श्री स्वामी वियोगानंतर स्वामी सुतांची निरोपाची हाक. सेवा घ्यावी स्वामी राया, कामी लागो माझी काया. आपण स्थानिक व स्वामी दर्शनार्थ येणारे भाविक हे बाहेरचे वा पाहुणे, त्यामुळे बाहेरच्यांची स्थानिकांवर कुरघोडी होऊ द्यायची नाही या भावनेतून अक्कलकोटात स्वामी सुतांना अवमानित करण्यात आले. सन 1874च्या सुरुवातीचा हा काळ असावा. सन 1870 नंतर अक्कलकोट संस्थानचा मुख्य राज्यकारभार राणींच्या हाती आला. त्याच दरम्यान श्री स्वामी महाराजांनी झोळी फिरवून चोळप्पास 125 रुपयांची बिदागी देऊन तुझे ऋण फिटले बरे असे म्हणत दूर केले होते. या वेळेपासून सुंदराबाईंची कारकीर्द सुरू झाली, पण 3 वर्षांनंतर सुंदराबाईंच्या हकालपट्टीनंतर ती आटोपली. मग संस्थांमधून पंचमंडळांच्या नेमणुका झाल्या. श्री स्वामी महाराजांच्या नैवेद्य सेवेची सेवा पाहणारे बल्लभाचार्य गणपतराव मुळे व बाळप्पा सेवेकरी यांना रीतसर अल्पधन देण्याची विचारणा झाली. या दोघांनीही श्री स्वामी सेवेत अखंड सेवा करण्याचा कसलाही मोबदला घेण्यास नकार दिला व केवळ सेवा स्वीकारली. नित्य पूजापाठ, आरती व नैवेद्य या व्यतिरिक्त सेवेसाठी अन्य सेवेकरी फार असत. चोळप्पांच्या सेवेकरी मंडळात पुन्हा येणे सुरू झाले. शिवाय श्रीपाद भटजी, भुजंगा भालके, शिवबाई देशमुख हे सेवेकरी तिथे होते. सेवेकऱ्यांमध्ये काही मराठा सेवेकरीही होते. अन्य समाजाचे लोकही, अगदी मुसलमानही सेवेत सामील होत. पण स्वामी सुतांना अवमानित केले ते महाराजांच्या निकटवर्तीय सेवेकऱ्यांनी. त्यांची नावे चरित्रकारांनी स्पष्टपणे दिलेली नाहीत, परंतु पुन्हा अक्कलकोटात न येण्याच्या स्वामी सुतांच्या पवित्र्यानंतर महाराजांनी त्यांना परत बोलवण्यासाठी जी माणसे मुंबईत पाठवली होती ते पाहता ते कोण होते याचा अंदाज येतो. स्वामी परब्रह्म आहे हे मुळीच जाणून न घेता केवळ पोट भरण्यासाठी स्त्रींच्या आगेमागे राहणाऱ्या क्षुद्र जीवांचे मुखमंडल पाहणेही स्वामी सुतांसाठी नकोसे झाले होते. पण त्यामुळे स्वामींचा वियोग झाल्याने त्यांचे स्वतःचे जीणेही दुस्सह झाले. त्यांच्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम झाला. ते कळवळून म्हणत, नाही केले तुझे काम, कैसा जन्मलो अधम, काज करावे बापाचे असे कर्म हे मुलाचे. सेवा घ्यावी स्वामी राया, कामी लागो माझी काया, सुत म्हणे घ्यावे काम, चरणी ठेवून या धाम. स्वामी सुतांचे कळवळणे स्वामी बापाने ऐकले व तेही तळमळू लागले. भगवंताला आपल्या भक्ताचेच गोड कौतुक फार. एरवी निर्लेप असणारे परब्रह्म आपल्याच सावलीप्रमाणे असणाऱ्या लेकराच्या अस्वस्थतेने स्वतःच धावपळ करू लागले. शिवभाऊ देशमुखीण बाईंना महाराजांनी मुंबईत धाडले. त्यांनी मुंबईत जाऊन सुतांची भेट घेतली व अक्कलकोटास येण्यास विनवले. पण श्री स्वामी स्वरूप हे नित्यप्राप्त झाल्याच्या स्थितीत मग्न राहणाऱ्या सुतांनी अक्कलकोटास येण्यास नकार दिला. अर्थात त्यावेळी त्यांची शारीरिक स्थिती फारच बिघडलेली असल्याने त्यांना सहज उठून येणे शक्य नव्हते. शिवबाई या रिकाम्या हस्ते वा कोणत्याही आश्वासनाशिवाय परतल्याने श्रींनी श्रीपाद भटजी व चोळप्पा पुत्र कृष्णप्पांना पाठवले. कृष्णप्पा हे अगदीच अल्पवयीन होते. श्रीपाद भटजी हे सेवेकऱ्यांमधले एक प्रमुख कार्यकर्ते असल्याने स्वामी सुतांना समजावण्यासाठी मुद्दामहून त्यांना धाडण्यात आले होते. पण स्वामी सुतांनी त्यांना आल्या पावली परत पाठवले. स्वामी सुतांची तब्येत बिघडत चालल्याने त्यांना दीर्घायू करण्याच्या उद्देशाने श्रींनी बोलावले होते. तिसऱ्यांदा देवाजी माळी यांना महाराजांनी पाठवले. त्यांना बांधून आणा, पेटीत तरी घालून आणा, कसेही करून आणा, असे श्रींनी सांगितले. यावरून स्वामी सुतांची तब्येत अगदीच तोळामुळा झाली होती हे उघड होते. त्यांना वाचावयाचेच असते तर बसल्या जागीच हवेचे उपचार करण्याचे सामर्थ्य श्रींमध्ये नव्हते का? जर त्याचे हे देहप्रारब्ध हे त्यांच्या कर्मानुसार निश्चित झालेले असते, त्यात भगवंतही जाणीवपूर्वक हस्तक्षेप करीत नाही, तरी ते त्यास अक्कलकोटात उचलून आणण्याचे सुचवित होते. पण स्वामी सुत येऊ शकले नाही.
महाराज म्हणत होते, तोफ लावून तयारी करून ठेवली आहे, नाहीतर झोपडे उडवून टाकतो. यावेळी ते यमनियमाचा उल्लेख करीत होते, पण विधिलिखित टळले नाही. श्रावण शुद्ध पक्षात तर सुतांची प्रकृती फारच खालावत गेली. त्यांच्या शरीराची चांगली लक्षणे वाटत नव्हती. त्यांच्या दर्शनासाठी हजारो भक्तांची रांग लागली होती. सारेजण प्रार्थना करीत होते, परंतु श्रावण मध्य प्रतिपदेला स्वामी सूत हे मुंबईतील कांदेवाडीच्या मुंबापुरी गादीवर आधिपत्य करत असताना श्री स्वामींच्या मूल स्वरूपात विलीन झाले. श्री स्वामी रूप झाले. मुंबई गिरगावात एकच आकांत उडाला. त्याचा धुराळा लीलया अक्कलकोट पावेतो पोचला. बिल्वदल 45. सूत जगदृष्टीने समाधिस्थ. श्रींनी त्यांना उच्चस्थळी पाठवले. स्वामी सूत म्हणे, जग अंती सर्वांचा वियोग. आपण एखाद्या विचित्र प्रसंगाचे कारण होऊन इतक्या लवकर अक्कलकोटला अंतरणार आहोत याचा श्री स्वामी सुतांना जराही हासभास नव्हता. त्यातच मुंबईतील श्री स्वामी समर्थ उपासकांमध्ये अलीकडच्या काळात स्वामी सुतांची प्रकृती बिघडली असल्याचे वृत्त पसरले होते. त्यात नंतर त्यांच्या देहावसानाचे वृत्त समर्थ भक्तांसाठी वज्राघाताप्रमाणे होते. गेल्या 5-6 वर्षात समर्थ सेवेचा डंका त्यांनी इतका गरजत ठेवला होता की समाजातील सर्व स्तरांवरील लोक स्वामी सूत महाराजांना आधारवड मानू लागली होती. हजारो लोकांच्या व्यथा, अडीअडचणी त्यांच्या कानी जरी घातल्या तरी त्यांचा परिहार होत असे. लोकांना हवे ते अनुभव नित्यशः येऊ लागले होते. एरवी लहान मोठ्या अडचणीवेळी अक्कलकोटमध्ये श्रीचरणांवर जाण्याआधी भाविकजन स्वामी सुतांकडे धाव घेत असत. मग स्वामी सूत महाराज बसल्या जागी श्री स्वामी गुरूंशी संपर्क साधून त्यांचे कष्ट, हाल अपेष्टा दूर करीत. स्वामी सूत महाराजांकडे एक छोटासा दंड होता. पाठदुखी, पोटदुखी, शारीरिक व्याधीवेळी त्याने आघात करताच दुःखिताचा दुःख परिहार होत असे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अध्यात्म राज्यातील कार्याचे ते अगदी दिवाण बनले होते. स्वामी महाराजही त्यांना चंदूलाल नामे संबोधित. हे चंदूलाल भक्तांना फार संतोषवीत. त्यांनी स्वामी कार्य हे गिरगाव, मुंबई परिसरात अक्षरशः घरोघरी नेले होते. मुंबापुरी गादी हाच एक प्रमुख मठ असा आग्रह न धरता ते तिथून भक्तांना मार्गदर्शन करीत की प्रत्येकाच्या घरी मठस्थापना व्हावी. तसा प्रत्येक घरी म्हणजे मठी देव्हारा असतो, तेथील उपासना मंदिराप्रमाणे शिस्तबद्ध होत राहिली तर त्या स्थानाचे मठाप्रमाणे सामर्थ्य निर्माण होत असे. स्वतः स्वामी सुतांनीही आरंभी आपल्या मठीचेच रूपांतर मठात केले होते. दर्या किनारी ध्वजा या श्री स्वामी आज्ञेप्रमाणे ते गिरगावात आले, पण अवघी मुंबई मठ स्वरूप करण्याकडे त्यांची धाव चालली होती. असा धुरंधर प्रचारक अत्यंत विरळा होता.
अध्यात्म मार्गात एखाद्या सत्शील पवित्र ब्राह्मणाच्या मार्गदर्शनाने वाटचाल करावी अशा विचारांचा तो काळ होता. परंतु शुद्ध ती शुद्ध साधनेने स्वामी सुतांनी ब्राह्मणत्वच प्राप्त केले होते. ही एक अशी विशुद्धानंद स्थिती आहे जी केवळ जन्मानेच कुणाला मिळत नाही. महासाधनेने, भगवत कृपेने, श्री गुरूंच्या आशीर्वादाने तुम्ही त्या अवस्थेला पात्र होता. हे देवत्व स्वरूप अवघ्या 5-6 वर्षातच स्वामी सुतांना प्राप्त झाले होते. 50-50 वर्षाच्या साधनेच्या कितीतरी पट साधनेचा पल्ला त्यांनी पार केला होता. कारण प्रत्यक्ष परब्रह्माने त्यांना स्पर्श केला, कवटाळले, मांडीवर बसवले, स्वतःचे उच्चिष्ट भरवले, आपल्यासारखे केले. या कृपाप्राप्तीचे वर्णन शब्दात होणे नाही. आमचा श्री स्वामी देवही असा विलक्षण आणि त्याचा हा भक्तही तसाच विलक्षण. स्वामी जगाचे मालक, त्यांचा तो सूत असाच आगळा वेगळा श्रेष्ठ गुरुपुत्र, ज्याला आणखी आयुष्य जगून मिळवण्यासारखे काही उरले नव्हते, ज्यामध्ये वासनेची यत्किंचितही भावना उरली नव्हती. देवाने सोपवलेल्या कार्यासाठी तो सूर्य बनून सूर्यासारखा तळपला. जगाची अंधारलेली बाजू उजळवून पुन्हा गुप्त झाला. कार्य झाले होते त्या देहाचे, म्हणून जे कार्य होणे बाकी होते ते देह प्रारब्धवश पूर्ण झाले, म्हणून त्यांनी देह आवरता घेतला होता. स्वामी सूत हे जगदृष्टीने समाधीस्थ झाले तरी श्री स्वामी महाराजांनी त्यांना एका उच्च स्थळी पाठवले. उत्तर हिंदुस्थानात आम्ही जातो असे श्रींनी स्वामी सुतांना सांगितले होते. त्या स्थळी त्यांची रवानगी झाली असेल यात शंकाच नाही. कारण नंतर स्वामी सुतांच्या आई काकूबाईंचे सांत्वन करताना श्रींनी याबाबत सुतोवाच केले आहे. ही झाली परमार्थ जगाची गोष्ट. पण व्यवहार जगताचे बरेच खेळ बाकी होते. गिरगावच्या मुंबापुरी गादीवर हलकल्लोळ माजला. जमलेल्या भक्तांना आवरणे हे तिथे उपस्थित असलेल्या श्री स्वामींचे दुसरे प्रमुख शिष्य ब्रह्मचारी बुवा यांनाही कठीण होऊन बसले. ताबडतोब तारा यंत्राने अक्कलकोटला तार करण्यात आली. स्वामी सुतांचे देहावसान झाले ही दुःखद वार्ता अक्कलकोटात धडकण्याआधीच श्री स्वामी गुरूंना त्याची पूर्ण कल्पना आली होती. परंतु सर्वांच्या हाती तार येऊन जाहीर खुलासा होईपर्यंत महाराज मौन धारण करून बसले होते. राजवाड्याच्या उजव्या अंगात असणाऱ्या राजांच्या भंडारखान्यात महाराज व समस्त सेवेकऱ्यांचा मुक्काम होता. जवळच स्वामी सुतांच्या मातोश्री काकूबाई याही होत्या. मिळालेली तार कारकुनांनी पाहून हळूच महाराजांसमोर ठेवली. त्यांनी तारेत काय ते ओळखलेच होते. त्यांनी ती काकूबाईंच्या समोर ठेवण्याची आज्ञा केली. या कृतीने काकूबाई चक्रावून गेल्या व त्यांचे डोळे पाणावले. तार आली म्हणजे काहीतरी विचित्र संदेश असायचा म्हणून त्यांच्या हृदयाची धडधड वाढली. ती धडधड वाढवणारा त्या अनुसुयेचा पुत्र हरिबा आपल्या भक्तीत दंग होऊन जगात स्वामी रूपात मिसळण्यासाठी जागे करत होता. जग बोलण्याचा वीट मानू नका वाहो धीट, काय जगासी कारण कामी समर्थ चरण. जे जे बोलती बोलू द्यावे, आपले स्वहित साधावे. स्वामी सुत म्हणे जग, अंती सर्वांचा वियोग. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.